हम्म, छान आहे.
नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त तीन साहित्यामध्ये एकदम अशी छान एकदम आपले स्वीट होममध्ये भेटते तशी बेसन बर्फी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हे घरी दळून आणलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर हे दोन कप घेणार आहे, हे एक कप आणि हे एक कप. तर हे आपण टाकून घेऊ. आणि ह्या कपाने आपण बेसन पीठ घेतलेलं आहे, तर याच कपाने आपण निम्मी आपण साखर घेणार आहे. दोन कप बेसन पीठ आहे, एक कप साखर आहे. तर सगळ्यात अगोदर आपण हे जाड बुडाचं भांडं ठेवलेलं आहे. तर ह्या जाड बुडाच्या भांड्यावर आपण हे बेसन आपलं कोरडंच अगोदर भाजून घेणार आहे. चांगलं स्लो गॅसवर आपल्याला दहा ते बारा मिनिट अगोदर सुरुवातीला आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचंय. बघा, एक लक्षात ठेवा, ह्या बेसनमध्ये फक्त बेसन पीठ भाजायची फक्त मेहनत आहे. ते जर तुम्ही घाई जर केली किंवा फास्ट गॅसवर वगैरे भाजलं तर बेसन एव एवढं आपलं म्हणजे ही बेसन बर्फी एवढी छान लागणार नाही, रुचकर होणार नाही. त्यासाठी आपल्याला एकदम पेशन्स ठेवून शांतपणाने अगदी सावकाश असं हे बेसन छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला दहा ते बारा मिनिट सुरुवातीला. त्याच्यानंतर पण आपल्याला जवळजवळ अर्धा तास परत बेसन भाजायचं आहे, पण आपण नंतर तूप टाकणार आहे त्याच्यामध्ये. पण अगोदर दहा पंधरा मिनिट आपल्याला हे असंच भाजायचं आहे, कोरडंच भाजायचं आहे आपल्याला बेसन. तर आपण बेसन भाजून घेऊ. तर आपलं बेसन भाजतंय तोपर्यंत आपण साखरेचा आपण पाक करून घेणार आहे. तर आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. तर हे आपण साखर एक कप टाकलंय, तर याच्यामध्ये आपण अर्धा कप फक्त पाणी टाकणार आहे. हे बघा, त्याच कपाने पूर्ण आपण मेजरमेंट घेतलंय. तर हे टाकून देऊ आणि गॅसवर ठेवून देऊ. तर गॅसवर आता ठेवल्यानंतर आपण ह्याला छान आता साखर अगोदर विरघळून घेणार आहे. तर हे आपली आता साखर विरघळली आहे बघा छान. तर आता हे थोडंसं आपल्याला पाक जरा लालसर दिसतो, घाण वाटतंय, तर थोडंसं आपण याच्यामध्ये दूध टाकणार आहे, म्हणजे जेणेकरून घाण वरती येईल. तर हे अशा पद्धतीनं बघा आता घाण लगेचच वर येते.
हे अशी. तर गॅस आता करून द्यायचा आहे स्लो आणि आपण आता काढून घेऊ, हे घाण काढून घेऊ. हे अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण घाण काढून घ्यायची. थोडासा आपल्याला याच्यामध्ये कलर टाकायचा आहे, म्हणजे पाकाला छान कलर येतो. असेल तर टाका, नसेल तर काय हरकत नाही, नाही टाकलं तरी पण चालतंय. आणि आपल्याला हे फक्त एक तारी पाक करायचा आहे. तर हे असं घ्यायचं आणि हे हे जे आहे ते आपल्याला असं थोडंसं थंड झाल्यानंतर बघायचं. तर हे एक तारखे तारी आपला पाक तयार झालेला आहे. तर आता गॅस बंद करून घेतला आहे मी आणि हे बाजूला उतरून घेते पाक आता. आता याच्याने आपण अर्धा कप हे घेतलेला आहे, तूप घेतलेला आहे. वितळून घ्यायचं आहे तूप, दोन वाटीला अर्ध वाटे घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच आपल्याला टाकायचं नाही, टाकत टाकत टाकायचं आहे तूप. तर हे छान असं मिक्स करायचं, म्हणजे गोळे होऊ द्यायचे नाहीत. आणि छान बेसन पीठ आपलं असं रवाळ झालं पाहिजे, एकदम दाणेदार. तर त्या पद्धतीनं आपल्याला याच्यामध्ये तूप टाकून घ्यायचे. तर आता राहिलेलं पण आपण तूप टाकून देऊ याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घेते. पूर्ण मी हे एकजीव करून घेते आता. आता हे थोडंसं आता जसं जसं गरम होईल ना तसं तसं आता हे तूप सोडायला लागतं बेसन पीठ आपलं. बघा मग एकदम कोरडं सुक्कं होतं, आता बघा परत ओलसर झालेलं आहे. तर छान ह्याला पण आता तूप टाकल्यानंतर आपल्याला परत आणखी दहा ते बारा मिनिट आणखी छान आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे. आणि ह्या अशा ज्या गाठी आहेत त्या सगळ्या कंटिन्यू आपण फोडत राहायच्यात. हे दुसरा मी छोटा चमचा घेतलेला आहे मुद्दामच, छान म्हणजे हलवायला पण येत आहे, कारण थोडीशी कढई माझी छोटी पडती त्याच्यामुळे मोठ्या याच्याने चमच्याने हलवता येत नाही, म्हणून मी चमचा पण छोटाच घेतलेला आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण आता छान भाजून घेऊ याला. कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे पण.
परत आता दहा मिनिट झालेला आहे. तर या वेळेला आपण थोडंसं दुधाचा शिपका मारून घ्यायचा याला. म्हणजे काय होतं, आपलं जे बेसन आहे ना ते छान असे बुडबुडे आल्यामुळे ना असं एकदम दाणेदार रवाळ एकदम छान होतं आणि त्याच्यामुळे आपली बर्फी जी आहे ती पण एकदम चांगली खुसखुशीत होते आणि त्याला जाळी पण छान पडते. त्याच्यामुळे थोडंसं तूप टाका, हे दूध दुधाचा शिपकारा मारून द्यायचा आहे. आणि शक्यतो साईसहित दु दूध टाका. आपलं थंड गरम तापवलेलं जे दूध असतं, थंड झालेलं असतं ना, ते दूध टाकायचं. मस्त सुगंध सुटला आहे एकदम छान असा तुपाचा आणि बेसन पिठाचा एकदम खमंग खरपूस असा सुगंध येतोय. आता या वेळेला आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, पूर्ण आपला पाक टाकून द्यायचा आहे. आणि या वेळेला गॅस द्यायचा आहे बंद करून आणि छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे. हे पूर्ण गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या त्याच्या. हे अशा पद्धतीने आपण सगळ्या गाठी फोडून घेऊ. आणि आता छान मिक्स करून घेतल्यानंतर थोडीशी वेलची आपण कुटून घेतलेली आहे ती टाकून देऊ. आणि चांगलं अजून ह्याला एक पाच मिनिट आपण चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे, जोपर्यंत आपला ह्याचा गोळा बनत नाही तोपर्यंत. गॅस चालू केला आहे आता. गाठी फोडीपर्यंत आपण गॅस हे केला होता, बंद केला होता, तर आता गॅस चालू केलेला आहे. आता परत थोडंसं हे पातळ झाल्यासारखं होणार बघा. तर आपण ह्याला छान पाच मिनिट हलवून घेऊ. तर हे आता छान आपलं गोळा बनतोय बघा. बघा ह्या अशा पद्धतीनं. तर आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि ही बर्फी आपल्याला एका प्लेटमध्ये थापून घ्यायची. अशा पद्धतीनं आपण बर्फी थापून घेण्यासाठी एका प्लेटला अशा पसरट अशा प्लेटला आपल्याला तूप लावून घ्यायचे. हे अशा पद्धतीनं आपण पूर्ण एकसारखी थापून घ्यायचं हे बर्फी जी आहे ती.
सोबतच काही ड्रायफ्रूट्स असतील तुमच्याकडे तर टाका, नाहीतर काही नाही टाकलं तरी पण चालतंय. मी थोडेसे बदामचे काप घेतलेले आहेत, बारीक बारीक असे कट करून घेतलेले आहेत, ते टाकते. आणि ह्याला पण आपल्याला छान ह्याच्यामध्ये दाबून घ्यायचं आहे. म्हणजे छान आपल्याला आता हे अर्धा ते पाऊण तास चांगलं सेट व्हायला लागतं. तर आपण दहा मिनटानंतर अगोदर थोडंसं ओला आहे तोपर्यंतच आपण ह्याच्यामध्ये ना वड्या करून घेऊ, जे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण वड्या ह्याच्या करून घ्यायच्यात. तर आपण आता ह्या अशा पद्धतीनं वड्या करून घेऊ याच्या. ते उल उलथन्याच्या साह्याने, चाकूच्या साह्याने तुम्ही कशाने पण करून घ्या. आणि नंतर हे मधून एक फक्त आपल्याला असं करून घ्यायचं. आणि आता ह्याला आपल्याला चांगलं एक तास चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला घाई असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवून दिलं तरी पण चालेल, कारण फ्रीजमध्ये पण ठेवल्यानंतर लवकर एकदम झटपट सेट होतं. पण मी आता सध्या रूम टेम्परेचरवरच ठेवणार आहे, जवळजवळ तासभर ठेवते, मग नंतर आपण बघू. बघा किती एकदम सुंदर, एकदम फक्त घरच्या साहित्यामध्ये छान आपले बेसन बर्फी तयार झालेली आहे. हे अशा प्रकारे आपली छान अशी बेसन बर्फी एकदम खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.
I.